पुलगाव येथील पंधरा साई भक्तांनी सायकलद्वारे शिर्डीला एक फेब्रुवारीला प्रस्थान केले. साईधाम येथील साई मंदिरात त्यांनी पूजा आरती करून साईबाबांचा जय जयकार केला. हे भाविक भक्त जवळपास सहाशे पंच्याहत्तर किलोमीटरची पुलगाव ते शिर्डी यात्रा सायकलद्वारे पूर्ण करून शिर्डी पोहोचले व तेथे साईबाबांचे दर्शन घेऊन संपूर्ण मानव जातीला कोरोनापासून मुक्ती मिळावी व पूर्ण विश्वात शांती व अहिंसा निर्माण व्हावी यासाठी प्रार्थना केली. या साई भक्तांनी साईधामचे विश्वस्त अशोक चांडक व संदीप ठाकूर, राजेंद्र कोचर, नीरज खत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत पुलगावचे ठाणेदार रवींद्र गायकवाड यांनी हिरवी झेंडी दाखवून रवाना केले. यावेळी आनंद दर्डा, ब्राह्मणे, सुखीजा, दिनेश शर्मा, अशोक वर्मा, अनुप भार्गव, गोपाळ चरखा आदी अनेक मान्यवर सोबत शेकडोंच्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.